हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना सकाळ सकाळी खूप मोठा असा जोराचा पाऊस झालेला आहे. म्हणजे पहाटे मी मॉर्निंग वॉकला जायला उठलेली तोपर्यंत पावसाचा जो गडगडाट आहे तर तो चालू झालेला आणि मग मॉर्निंग वॉकला काही गेले नाही, मग तसंच झोपून राहिले. तर आत्ता वाजलेत 9 आणि स्वयंपाक वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. मिस्टर सगळं जेवण वगैरे करून गेलेले आहेत. गॅस ओटासुद्धा क्लीन करून घेतलेला आहे सगळं ऑलमोस्ट. इकडे बघू शकता. आता मी करणार आहे देवपूजा आणि चहा अजून घेतलेला नाही आहे. तर मुलं आता सुट्टी आहे तर ते लेट न उठतात, त्यामुळे चहा थोडासा लेट न घ्यायला लागलेली आहे. आणि तुम्हाला दाखवते पावसाचं काय आमचं घराचं हाल वगैरे झालेलं आहे ते. आणखीन घर स्वच्छ करायचं आहे. ह्या खोलीमध्ये थोडासा आवाज जास्त येतो कारण इकडे सोफा वगैरे काही नाही, पूर्ण रिकाम आहे. कारण त्या भिंतीला जे आहे तर ते वॉलपेपर करायचं आहे आणि त्यामुळे ना सोफा आणखीन घेतलेला नाही. जुना सोफा जो आहे तो बाहेर टाकला आणि ते खराब झालेला आहे. आणि आमच्या किटीला ना छान अशी 2 बाळ झालेले आहेत, पण ती 4 दिवस झाला आलीच नाही आहे. आणि आज आम्ही तिचा शेवटचा वेळ वाट बघणार आहे. मिस्टरांना मी दुधाची बॉटल्स आणायला सांगितले त्यांच्यासाठी. ती पिल्लं ना खूप की म्हणजे हे करायला लागलेले आहेत. शेवटी एकदम तान्ही बाळ आहेत, एकदम 3 दिवसाचे बाळ असताना ते गेले, कुठे गेले मला माहिती नाही आहे. नाहीतर ती अशी एवढे दिवस राहत नाही, कधीच राहिली नाही आत्तापर्यंत. 14 वर्ष झाली तिला घेऊन सांभाळते मी, पण ती पिल्लांना सोडून असे कधी राहिले नाही. मला वाटतं कुत्र्याने मित्राने धरली का काय तिला असं वाटतंय माझ्या मनाला तरी, पण शक्यतो तसं होऊ नये, देव करो परत येऊ दे ती, कारण तिची बाळं वाट बघतात आणि तिला सुद्धा तिची ओढ असणारच आहे. आणि इकडे आमची हानी कशी झोपली बघा सकाळ सकाळी. बाबुडी बाबुडी. आणखीन ना पावसाचं थोडंसं दाखवते तुम्हाला किती पाऊस झाला आहे, तुम्हाला अंदाज येईल. बॅक कॅमेऱ्याने शेअर करतेच. आणि हा पाऊस तुमच्या इकडे झाला का हे पण मला कमेंटमध्ये सांगा, कारण मागचे 2-3 दिवस झालं पाऊस जो आहे तो कंटिन्युअली येतोय आणि संध्याकाळी 6-5 नंतर अचानकच पाऊस येतोय आणि हे होतोय असं गडगड करून वीज वगैरे करून लाईट वगैरे जाते. तर 2 दिवस झाले लाईट नव्हती, त्यामुळे मोबाईलला चार्जिंग पण नव्हतं, व्हिडिओ घेणं शक्य झालं नाही. मग काल लाईट आली पण व्हिडिओ घेतलेलाच नव्हता, सकाळपासून सुरुवात केली नव्हती, त्यामुळे व्हिडिओला सुरुवात केलीच नाही मी. आणि आज तर सकाळ सकाळीच पाऊस झाला, त्यामुळे दाखवते तुम्हाला मी पाणी किती थांबले ते. आणि बघा,
तर तुम्ही इथे बघू शकताय खूप सारा पाऊस झाला होता. आमच्या दारामध्ये कसं कोबा वगैरे आहे, त्यामुळे पाऊस म्हणजे पाणी जास्त थांबत नाही, सगळं पाणी जे आहे ते ओझरतं होतं आणि थोडंसं आता जमीन सगळी ओलसर तुम्ही बघू शकताय पाणी की पाऊस किती झाला होता ते.
तर मोस्टली ना आमच्या इकडे लाईट गेली ना लवकर येत नाही, 2-2 3-3 दिवस येत नाही. पण आज सकाळी पण गेलेली लाईट, पण आले पटकन. मला खूप बरं वाटलं, कारण मला आज खूप अर्जंट अर्जंट ब्लाऊज द्यायचे आहेत. कटिंग करून पण ठेवलेत मी 1 2 3 ब्लाऊज. आणि साड्या तर भरपूर अशा आलेल्या आहेत पिको फॉल करण्यासाठी, पण त्या ना आता वेळच नाही आहे माझ्याकडे फॉल लावण्यासाठी. इतक्या म्हणजे साड्या आणि ब्लाऊज झालेल्या आहेत शिवण्यासाठी. तर हे 2 तरी ब्लाऊज ना मला आज स्टिच करायचे आहेत, कमीत कमी 3 तरी करायचे आहेत, पण मी आज 2 साड्या पिको फॉल आणि 2 ब्लाऊज तरी करायचे आहेत मला. ह्या हे कट करून घेतलेत मी रात्री. आणि हे ना ऑर्गेन्झा टाईप साडी म्हणजे जिम जिम्मीचूचं पॅटर्न एक आहे आणि एक रेग्युलर आपलं सिल्कवाला आहे. आणि साड्या दाखवेन तुम्हाला मी नंतर. हे सगळं बघू शकताय, रात्री मी कटिंग करून ठेवले होते, इथेच पडलेत ते. आणि आणखीन करायचं होतं कटिंग आणि म्हटलं चला आता झोपूयात, वेळ झाला फार, तर सकाळी उठून करूयात. तर काय झालं की रात्री हे सगळं सामान खालीच होतं, पण इथं थोडंसं गळतंय, पत्रा आमचा हा चिरलेला इथे. मग रात्री पाऊस येताना मी उठून असं रात्रीच इकडं टाकलेलं आहे. हा पण एक ब्लाऊज जो आहे ना मी अस्तर यातलं काढून ठेवले बघा, हे वाला. तर हे पण मला आजच स्टिच करायचं आहे, कारण हे सगळे एकाच कस्टमरचे आहेत आणि द्यायचे आहेत. आणि मी फॉल वगैरे कसे लावते ना त्याचा एक सेपरेट व्हिडिओ करेन आणि तो पण तुम्ही बघा.
तर कट्टप्पा आणि सोनू आले होते, त्यांना दूध दिलं, ते सगळे एकत्रच पितात बघा. आणि आमची किट्टी अजून पण आली नाही, त्यामुळे खूप टेन्शन व्हायला लागलं होतं आता. तर चला आता सगळे कामं आवरून घेत घेत थोडासा चहा पिते, कारण 11 12 11:30 ते 10 ते 11च्या दरम्यान एकदा चहा किंवा कॉफी काहीतरी होतंच. आणि माझे ब्रँडचे म्हणजे GS चहा पावडर जे आहे तर ते इथे आमच्या इथं मोठा पाऊच मिळत नाही बघा. आणि आता डीमार्टला जाणं झालं नाही, बघूया एका दिवस उद्या किंवा परवा दिवशी जमलंच तर जाणारच आहे.
तर सगळं काम आवरून झालं आणि आता लाईट पुन्हा गेलेला आहे. तो पण म्हणलं चला बाथरूम वॉश करून घ्यावेत, पण लक्षात आलं की आज संध्याकाळी मरगुबाईची यात्रा आहे गावातली. तर म्हटलं चला थोडंसं आंबीलसाठी नाचणीचं पीठ भिजू घालूया. तर इकडे आलेलं आहे किचनमध्ये. किचनमध्ये तुम्ही बघू शकता इकडं पूर्ण क्लीन करून घेतलं. इकडं दूध गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि दूध जे आहे तर ते मंद आचेवर ठेवते. आणि इकडे माझी देवपूजा पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण. आणि आता नाचणीचं पीठ जे आहे तर ते थोडंसं भिजत टाकणार आहे. आणि संध्याकाळी जी मरगुबाईची यात्रा आहे तर तिकडे आम्हाला भात आणि आंबेलाचा नैवेद्य द्यावा लागतो. तर मुलांना इडाबिडा टोळू असं काही काही असतं त्याचं. तर मुलांना आजार येत नाही, जनावरांना आजार येत नाही. मरगुबाईला निरोप दिल्यानंतर, म्हणजे मरगुबाईला नैवेद्य दिल्यानंतर, निरोप म्हणते मी, सॉरी. तर चला म्हटलं नाचणीचं पीठ पटकन टाकते पाण्यात आणि लाईट गेलेली आहे पुन्हा. आणि आता पटकन जरा बाथरूम वॉश करून घेते, म्हणजे लाईट पण येईल तोपर्यंत. तर बघूयात काय होते पुढं. तर बाकीची कामं करून घेते. नाही जर लाईट आली तर मग कटिंग तरी करेन, दुसरा ब्लाऊज मला स्टिच करायचा आहे तर तो. तर चला पटकन फ्रेशन अप होते आणि सगळं आवरून घेते.
नाचणीचं पीठ जर आंबील करायचं असेल ना तर ते डायरेक्टली मी पाण्यातच भिजवते. काही काही जण ताकात पण भिजवतात ते आंबण्यासाठी, पण मी काय करते पाण्यात भिजवते आणि आंबील करून घेते आणि नंतर ना मग ते थंड झाल्यावर ना कोमट झाल्यानंतर त्याच्यामध्ये ताक करून मिक्स करून पिते. तर अशा पद्धतीने आम्ही आंबील करत असतो पिण्यासाठी. तर हे जे आहे तर ते मरगुबाईची यात्रा आहे तर तिकडे द्यायचं होतं, त्यामुळे असंच भिजत घातलं आणि झाकून ठेवलं थोड्या वेळासाठी. आणि मला जी एक घाण सवय आहे बघा, तर पाणी पिताना नेहमी उभारून पिते, बसून प्यायचं असतं हे सगळं माहिती आहे, पण ते लक्षातच राहत नाही. मला माझी ती सवय बंद करायची आहे, पण बघू आता कधी बंद होते. इकडे देवपूजा बघू शकता, आजची फुलं ना थोडीफार कमी मिळाली होती.
तर आता ना संध्याकाळचे 5:30 वाजले, 5:30 वाजून 5 मिनटं झालेत आणि बाहेर डॉल्बी आली आहेत, जत्रा आहे मरगुबाईची. तर भित्री भागू बघा कशी बसलेली, खूप भेते ती, हा पण आणि तो पण. तिघंही डॉल्बीला फटाकड्याला इतके घाबरतात की नाही तर आम्हाला त्यांना पूर्ण सगळ्यांना आतच घ्यावं लागतं. आणि तर अशी ही आतच असते, बट यांना पण आत घ्यावं लागतं आणि परिणाम बघायचा. तेव्हा ते केसातला माती किती पडले बघू शकता तुम्ही इथे. आता झालंय असं ना, परवाचं जे पाऊस आलता ना, लाईट अशी त्यात ना डिम आणि फुल यायची, लाईट डिम फुल डिम फुल आलती. मग त्यामध्ये आमचं हे फिल्टरचं <laughs> कनेक्शन ऑटोमॅटिक जळलं आणि आता पाणी घेतलं विकत, बट आम्हाला ते कशा कशामध्ये स्टोअर करून ठेवावं लागतं इथे बघू शकता तुम्ही. किटलीमध्ये भरलंय, तांब्यासुद्धा भरलाय, बॉटल भरून ठेवली, एक कळशी भरून ठेवली, आणि फ्रीजमधल्या बॉटल्स पण भरून ठेवल्या. शिवाय ही तांब्याची कळशी दिसते ही पण भरून ठेवली. ती बॉटल जी असते तर ती मोठी 20 लिटरची असते, तर ती सुद्धा म्हणजे घेतली होती. त्याच्यात सगळं पाणी हे सगळं स्टोअर करून ठेवलं. ज्यावेळेस नसतं ना त्यावेळेस खरंच महत्त्व कळतं, म्हणजे किंमत कळते कोणत्याही गोष्टीची. असतं त्यावेळेस नाचतच चालू असतं. असं आता करायचं आहे नैवेद्य. तर गॅसवर मी थोडंसं ना स्प्रे मारून ठेवला आहे. आता नैवेद्य बनवायचं म्हणलं तर थोडंसं स्वच्छता आलीच, स्वच्छ करून घेणार. एकीकडे चहा ठेवते, एकीकडे आंबील करते आणि ते सगळं तुमच्यावर शेअर करते काय काय करणार आहे ते. फक्त भात आणि आंबीलच असतो नैवेद्याला मरगुबाईच्या, आणि अक्षय तृतीया दिवशी पोळ्या असतात. तर चला,
दुपारी ना एक तासभर रेस्ट घेतले, कारण सकाळी लवकर उठते, 4:30ला ते उठते मी. मॉर्निंग वॉकला वगैरे रोज रोज दाखवणं तुम्हाला मला कंटाळा येतं, कारण की रोज रोज तेच काय दाखवायचं, थोडंसं वेगळं असतं म्हणून रोज रोज ते दाखवत नाही. थोडं थोडं रोजच्यापेक्षा एखादा विषय नवीन घेत असते. तर एक तासभर रेस्ट केली आणि त्यानंतर आलेले हे किचनमध्ये किचन ओटा क्लीन करून घेतला. असंही किचन ओटा ना दुपारी मी क्लीन करून घेतलेलाच होता, तर मी बघितला पण असेल. गॅस जो आहे तो ओला पडका करून पुसून घेतला आणि त्यानंतर किचन ओटा पण खालचा क्लीन करून घेतला. त्यानंतर आंबील करायला पातेलं घेतलं, धुवून घेतलं. थोडंसं डस्टिंग झालं होतं बघा, कारण आता हल्ली ना पावसामुळे वारं वादळ सुटते, त्याच्यामुळे हवा म्हणजे धूळ पडायला लागलेली आहे. तर थोडंसं तेल घेतलं आहे, चिमटभर जिरं घेतलेले आहे आणि लसूण घ्यायचं आहे. लसूण करपू द्यायचं नाही आपल्याला. आणि छान असा थोडासा मऊसर झाला ना लसूण गुलाबी रंगावर, तर त्याच्यामध्ये आपण जे भिजवलेलं नाचणीचं पीठ होतं ना ते छान मिक्स करून मग ते त्याच्यामध्ये ओतायचं आहे, नाहीतर गाठी होतात लगेच. आणि त्यात तुम्हाला कसं थिकनेस पाहिजे असेल तर एवढं पाणी घालायचं आहे, मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि ढवळत घालायचं आहे छान असं. तर ते सगळं मंद आचेवरच प्रोसेस करून घ्यायची आहे. आणि आता इकडे संध्याकाळची वेळ आहे, घरामध्ये कोणीही नव्हतं, जसं की मी रोजच सांगते तुम्हाला. शौर्य होता, मग त्याला विचारलं तू चहा घेतोस काय म्हणताना तो म्हणला ठीक आहे मम्मी मी घेईन म्हणला, पण आलं जास्त घालू नकोस म्हणला, कारण त्याला आलं कमी चहा लागतो म्हणजे आल्याचा, पण मला जास्त आलं लागतं. तर मिडियम आलं घातलं, चहा केला आणि सगळं आवरून घेतलं. भाताची पण तयारी करून घेतली, भात पण घातला. आणि संध्याकाळचं रुटीन आता माहितीच आहे आपल्याला. तर सगळ्यात आधी ना पिल्लं ना खूप ओरडत होती आमच्या किट्टीची. सकाळी 2-3 वेळा दूध पाजलं होतं मी आणि आता देखील दूध पाजवण्याची तयारी करत होते त्यांना.
किट्टी काय आमची अजून पण आली नाही. तर शेवटी म्हणलं चला आता दूधच आपण ड्रॉपरने घालूयात. सकाळी एकदा दोनदा घातलं होतं मी, थोडंसं शांत बसतात, पण त्यांना का नाही का दूध ते पचणं थोडंसं जड व्हायला लागलेलं आहे आणि त्यांना लूज मोशन पण व्हायला लागलेलं आहे त्या दुधाने. हे दोन्ही पण पिल्लांना फिमेल किटन आहेत बघा. आणि आमच्या हानीला मी ओढून बसवते. आणि अशा पद्धतीने आमचे कुत्रे जे आहेत तर ते आमच्या मांजरांना नाही दुसऱ्या मांजरांना पण असे मागं वगैरे कधी लागत नाहीत. म्हणजे लहानपणापासूनच मी त्यांना सवय करते की ह्या म्हणजे मांजरांच्या मागं वगैरे लागू नये, त्यांच्या थोडं जवळजवळ करते. आता आमचा कट्टप्पा बघाल ना तर आमच्या हानीला एकदम घासतो आणि रॉकीला पण घासतो तो, अजिबात घाबरत नाही तो, इतका म्हणजे फ्रेंडली आहे. आणि पिल्लीना दूध घालताना इतकी वळवळ करत होती की मला दूधच घालायला येत नव्हतं. दोन्हीपैकी एकदा त्याला घालणार आणि एकदा त्याला घालणार असं करून करून त्यांना ड्रॉपरने दूध पाजलं, पण ते काय त्यांना पिता येत नव्हतं कारण ते अगदी लहान बाळं आहेत. तर इथे आमचा रॉकी बघू शकताय किती फ्रेंडली आहेत ते. दुसरं एखादं कुत्रं असतं ना त्याला भुकलं असतं किंवा त्याला घेऊन पटकन पळून गेलं असतं तर तो वास घेतो आणि भिवून मागे सरकतोय. तुम्ही भिंतीवर सावली बघाल तर तो किती मागे गेलेला आहे बघू शकता इथे. आणि ये म्हणताना येत नाही. तर दोन्ही पिल्लांना दूध पाजलं आणि बास्केटमध्ये घालून ठेवून दिलं. तर आता झालं असतं की हे ना बाळं लहान आईच्या कुशीमध्ये असतात त्यामुळे खूप खूप गरम असतात ते. आता बाहेर आहेत त्यामुळे ना असं हे होते त्यांना, म्हणजे पूर्ण गार होत आहेत. तर नंतर ना सगळं आवरून घेतलं, किचनमध्ये गेले आणि जे काही निवद मी बनवलं होतं ना ते सगळं घेतलं. आणि तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ताक घेतलेलं आहे आंबिलामध्ये आणि साडी वगैरे नेसून तयार झाली आता जत्रेला जाण्यासाठी. इथनं पुढचा व्हिडिओ जो आहे तर पूर्णपणे म्हणजे तुम्हाला कळेलच की किती गर्दी होती आणि काय झालं होतं. तर खूप डीजे आले होते आमच्या गावामध्ये, 4 डीजे आले होते, त्यामुळे खूप दंगा दंगा होता, ऐकूच येत नव्हतं कोण काय बोलते ते. तर दही भात आणि आंबील याचा नैवेद्य घेतलेला आहे आणि पोळ्या वगैरे जे काही नैवेद्य असतो ना तर तो अक्षय तृतीयेला द्यायचा. तर आता दही भाताचा नैवेद्य घेतला, त्याला दही भाताचाच मान आहे, बऱ्याच जणांना माहिती पण असेल दही भात किंवा आंबील भाताचा. आणि सगळं झाकून वगैरे ठेवलं आणि आता पैसे घेतले, कारण की तिथे गेले की मंदिरामध्ये ना ते देवदासी बायका असतात ना त्यांना द्यावे लागतात.